राजकीय घडामोडीवर मी काय खूप जास्त भाष्य करणार नाही आम्ही सर्वजण दुःखात आहोत जोपर्यंत तेरा दिवस होत नाही तोपर्यंत राजकीय कुठलीही भूमिका तिथं घ्यायची नाही असं आम्ही ठरवलेलं पण आहे आणि मला असं वाटतं एक परिवारातला व्यक्ती म्हणून ती आमची जबाबदारीसुद्धा आहे काल सुनित्रा काकींनी वहिनींनी महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली याचा आनंद आहे पण दुःखात असल्यामुळे शुभेच्छा आणि अभिनंदन हे करता येणार नाही जसे तेरा दिवस संपतील तसं आम्ही स्वतः त्यांना भेटू त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी करू शेवटी त्यांच्या पक्षाली घेतलेला तो निर्णय आहे सुनित्रा बहिणींच्या बाबतीत बोलायचं झालं तर सामाजिक क्षेत्रामध्ये त्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत पण राजकीय क्षेत्रामध्ये त्या ते तेवढ्या ते सक्रिय नव्हत्या पहिलीच जबाबदारी त्यांच्या खांद्यावर एक दुर्दैवी घटना घडल्यानंतर दादांनंतर ती त्यांच्या खांद्यावर आलेली आहे दादांची जागा कुणीच घेऊ शकत नाही हे सगळ्यांना तिथं माहिती आहे पण सुनीत्रा वहिनींकडे बघत असताना आम्ही दादांनाच बघतो आणि त्या खूप चांगल्या पद्धतीने काम करतील असा विश्वाससुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आहे राजकारण काय झालं कसं झालं याच्याबद्दल आज नाही पण तेरा दिवस झाल्यानंतर मात्र या बाबतीत आम्ही स्पष्टपणे त्या ठिकाणी भूमिका घेऊ का चर्चा, चर्चा, होती होती चर्चा की ही दादांची इच्छा बारा तारखेला दोन्ही राष्ट्रवादी त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये गेल्या तीन ते साडेतीन महिन्यामध्ये मी स्वतः होतो अनेक वेळा दादांना मी भेटलो होतो दादांबरोबर काय संभाषण झालं कसं झालं हे आज या ठिकाणी मी सांगणार नाही तेरा दिवस होऊ द्या या बाबतीत स्पष्ट मी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगेल धन्यवाद पवार सुद्धा हे बघा मी एवढंच सांगतो काल आम्ही सर्वजण जे एकत्रित होतो त्या सर्व वेळेमध्ये पार्थ असताना पार्थ नसताना कुठेही राजकीय चर्चा झाली नाही आम्ही सर्वजण दुःखात आहोत कौटुंबिक चर्चा झाली बाकी दुसरी कुठलीही चर्चा की काल जाली ही काल झाली नाही आणि तेरा दिवस होपर्यंत पवार परिवारामध्ये कुठंही राजकीय चर्चा होणार नाही